या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का हा बाप रडतोय हा खोटा आहे का हा बाप रडतोय हा खोटा आहे का तो बाप रडतोय हा खोटा आहे का बोरी सांग मला बोरी काय या बापाची चूक आहे का या बापाची चूक ए, बापा हो। ए नालाय खराम खर तुझ्यावर उधळला ही बापाची चूक वर्षातून एक शर्ट घालत पण महिन्याला तुला ये महिन्याला तुला कपडे घालून आणतय ही या बापाची चूक आहे ए का या बापाला पोलीस स्टेशनला उभी करणार का ग आता हराम कर कुत्र्यावर मेहंदी काढून जाणार ए अग ए ए पोरी सांग सांग मला हा बाप तुला दिसत नाही का, का ए नाही दिसत का चला सगळ्या बोरीनं चुका आपल्या बाबाच्या पायावर चाल का टेकाव तुला दाखवतो देवास डे काय बघ तुझा देव आहे बघ हे सगळ्या चुका आपल्या लेकराच्या पोटामध्ये घेऊन आपल्याला विटी मध्ये घेणार हा एकच जिवंत आहे बघ हे ज्याचं नाव बाबा या बाबाला बापा लिहा पोलीस स्टेशनला करा नागड करा उघड बाबाची लखतरटांगा वेशिवार नालाय का टांगा ना। आणि आज महाराष्ट्र देशात बाहेर पडलं तर चला माझ्यावर टिकाण माझ्यावर हांबल अरे चाल कुत्र्या भीत नाही बाग मी कुणाला तू कितीही माझ्यावरती टीका कर या माझ्या राष्ट्राच्या लेखी माझ्या लेकी आहे छत्रपतींचा आदेश आहे हे बोरी ना सांगाच्या तोंडावर तुम्ही थुकणार का कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही बोरे बाप। कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही बाग बाग बाबा सर का हा महेश तुझ्या पाठीशी उभा आहे हे आमच्या अर्जुन सर तुझ्या पाठीशी उभे आहे ही वर्दी सगळी तुझ्या पाठीशी उभी आहे कुठला कुत्रा तर नरड्यावर पाय देण्याची ताकद तुझ्या ताय झाली असतील चुका हो द्यात पण सगळ्या चुका तुला माफ चाल सगळ्या पोराने पोरीने उजवा हात वरती करायचा आहे चला उजवा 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 हात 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 वरती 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 करा करा कर डोक्यावर ठेव बोरी चाल डोक्यावर ठेव ठेव डोक्यावर डोक्यावर ठेव आयुष्य तुला बापानं दिला तर फक्त एक मिनिट बापासाठी दे चाल डोळ झाक डोळ्या डोळं झाक डोळ अरे आता बापाला डोळ्या सोबत एक वर्षाचे होते तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होती त्या बापाला डोळ्या आला तुला ना बाप नाही मी तुझा बाप आहे शिकवणारे शिक्षक तुझे बाप आहे तो आहे तुझा बाप आहे आमच्या अर्जुन सर आमच्या भाषण हे सगळं प्रशासन वर्दी सगळे तुझ्यासाठी आहे चाल डोळ्या समोर आला बाप मार मिठी बोरा बापाला मिठी मार आणि सांग बापाला बाप्पा आत्महत्या तर शक्यच नाही कधीच करू शकत नाही बाप्पा व्यसन तर मी कधीच करणार नाही पप्पा व्यसन करीन पण संभाजीराजांच्या बलिदानासारखं भगतसिंग बलिदानासारखं सांग बाप्पा माझ तुमच्या खूप प्रेम करते असं मी रडणार नाही पप्पा आता मी लढणार पप्पा मी रडणार रागिनी मी तुमची वाघिणी पप्पा आय लव्ह यू आता तुम्ही काळजी करायचं नाही पप्पा कुठलाच लाडगा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही पोहोचला तर त्याच्या नारा उपाय देईन पप्पा आहा घे शपथ पोरी चाल घे शपथ आज नाही तर परत कधीच नाही घे शबास बस बस सर